राज्याचा अर्थसंकल्प आज विधिमंडळात मांडला जाणार असून आजचं बजेट हे इलेक्शन बजेट असणार आहे. आगामी Vidhansabha निवडणुका लक्षात घेता आजच्या बजेटमध्ये घोषणांचा पाऊस पडणार आहे. मध्य प्रदेशच्या धर्तीवर महाराष्ट्रात देखील लाडकी बहीण योजना लागू करण्याची घोषणा होणार आहे. मुलींना उच्च शिक्षण मोफत देण्याची तसंच बेरोजगारांसाठी विविध योजनांची घोषणाही यावेळी होण्याची शक्यता आहे. दुपारी 1 वाजता मंत्रिमंडळ बैठकीत बजेटला मंजुरी दिली जाईल आणि त्यानंतर दुपारी 2 वाजता अर्थमंत्री Ajit Pawar अर्थसंकल्प मांडतील. लोकसभा निवडणुकीत महायुतीला अपेक्षित यश मिळालं नसल्यानं या बजेटमध्ये राज्य सरकार विविध घटकांसाठी विविध घोषणा जाहीर करण्याची शक्यता आहे. विशेषतः मराठा, ओबीसी, धनगर, दलित यासह इतर समाजांसाठी मोठ्या घोषणा या बजेटमध्ये होऊ शकतात. आज राज्याचा अर्थसंकल्प मांडला जाणार आहे. अर्थमंत्री Ajit Pawar हा अर्थसंकल्प मांडतील. दरम्यान हे इलेक्शन बजेट असल्यामुळे यामध्ये घोषणांचा पाऊस असण्याची शक्यता आहे.
अभिवादन करू आणि तमाम मराठी.
Zee 24 taas.